रोजच्या देवपूजेचे नियम, साधे आणि सोपे महत्त्वाचे नियम. नंबर एक, देवपूजा ही सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून करावी. नंबर दोन, देवपूजा ही नेहमी बारा वाजण्याच्या अगोदर करावी, कारण सकाळचे वातावरण हे फ्रेश असते, त्यामुळे देवाची पूजा केल्यावर मनाला प्रसन्न वाटते, परिणाम घरातील वातावरणही छान राहते. सकाळची पूजा ही शुभ मानली जाते. नंबर तीन, देवपूजा करताना देव्हाऱ्याचे तोंड हे पूर्व दिशेला असावे, ते शक्य नसल्यास उत्तर दिशेला असले तरी चालेल. नंबर चार, देवाची पूजा करताना नेहमी पूजा ही खाली आसनावर बसून करावी, बिना आसनाची पूजा करू नये. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. नंबर पाच, पूजेची सुरुवात करताना दिवा लावूनच करावी. दिवा हा नेहमी स्वच्छ ठेवावा. दिव्यातील वात ही रोज बदलावी. नंबर सहा, पूजा करण्याच्या अगोदर स्वतःला गंध किंवा हळदी कुंकू लावून घ्यावे. तेलाचा दिवा हा देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा व तुपाचा दिवा हा देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. नंबर सात, पूजा करण्याच्या अगोदर देवापुढे रांगोळी घालावी. नंबर आठ, देवाला स्नान हे हाताने घालू नये, तांब्याने जल अर्पण करावे. नंबर नऊ, देव देवाऱ्यामध्ये ठेवताना जवळजवळ ठेवू नये, दोन देवांमध्ये अंतर असावे आणि देव आसनावर स्थापित करावे. नंबर दहा, सर्व देवांना गंध लावावा व देवींना हळदी कुंकू लावावे. नंबर अकरा, देवांना फुलेही नेहमी ताजी व टवटवीत सुगंधी फुले व्हावी, सुकलेली फुले देवांना वाहू नयेत. तसेच कळ्या देखील देवांना वाहू नयेत. त्याचबरोबर पायदळी पडलेली फुले देखील वाहू नयेत. नंबर बारा, देव्हाऱ्यात एकाच देवाच्या तीन मूर्त्या ठेवू नयेत, तसेच खणलेल्या मूर्त्या किंवा फोटो ठेवू नयेत. नंबर तेरा, देव्हाऱ्यातील देवाच्या मूर्त्या या जास्त उंच असू नयेत, त्या मध्यम आकाराच्या असाव्यात. नंबर चौदा, देव्हाऱ्यात अन्नपूर्णा ही तांदळावर ठेवावी, त्यामुळे घरात अन्नाची कमी भासत नाही. नंबर पंधरा, प्रत्येक देवाला वेगवेगळी फुले आवडतात, जसे गणपतीला लाल फूल तर महादेवाला पांढरे फूल वाहतात. नंबर सोळा, देवांना आपण पाने वाहतो तेव्हा अगोदर पाने व्हावीत व नंतर फुले व्हावीत. नंबर सतरा, देवांना अगरबत्ती लावताना ती अगरबत्ती ओवाळून लावावी. नंबर अठरा, पूजा झाल्यावर निरांजन ओवाळावी व टाळ्या जोरा जोरात वाजवाव्या, तसेच आरतीही जोरात म्हणावी. नंबर एकोणवीस, देवांना नैवेद्य दाखवताना तुमच्या इच्छेनुसार दाखवू शकता. खडीसाखर, सुकामेवा तसेच रोजची भाजीपोळीही दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना नैवेद्याभोवती पाणी तीन वेळा ओवाळून डोळ्याला स्वा हात लावून स्वाहा म्हणून देवाला नैवेद्य अर्पण करावा. शेवटी पूजा झाल्यावर देवांना साष्टांग नमस्कार करावा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.